सर्वांना जय भीम, लाल सलाम. मी नसीर शेख, अ, भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी अ, या पक्षाचा जिल्हा कमिटी सदस्य आहे. अ, मित्रांनो, आपण जर पाहिलं, शेतकरी, शेतमजूर, कामगार, अ, महिला, विद्यार्थी, तरुण आणि इतर सर्वच घटकातील अ, जे जी लोक आहेत त्यांच्यासाठी प्रामाणिकपणे जर लढा कोणी लढत असेल तर लाल बावटा भारताचा अ, अ, कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी हा आपल्याला प्रत्येक ठिकाणी दिसून येईल. अ, फक्त प्रसारमाध्यमे जे आहेत, जे प्रस्थापित प्रसारमाध्यमे आहेत, त्यांना किती अ, त्यांचं प्रोजेक्शन करतं हा दुसरा प्रश्न आहे. पण आत्ता ह्या पक्षाचं म्हणजे भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी अ, याचं राज्य अधिवेशन मराठवाड्यामध्ये अ, त्यातल्या त्यात परभणी जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा होत आहे. अ, म्हणून अ, आपण ह्या पक्षाच्या अ, राज्य अधिवेशनाला विशेष करून सत्तावीस फेब्रुवारीला संध्याकाळी अ, अ, याच्या भारत अ, भारतीय कम्युनिस्ट अ, म, पक्ष मार्क्सवादी या पक्षाचे जे अखिल भारतीय महासचिव प्रभारी प्रकाश करात त्या सभेला येणार आहेत, त्या सभेला आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि अ, त्यासोबतच जे काही तन मन धनाने आपल्याला म मदत करणं श- शक्य असेल ती मदतसुद्धा आपण अ, या पक्षाला करावी असं नम्र आवाहन मी आपल्या सर्वांना करतो. विशेषतः परभणी जिल्ह्यातील सर्वच नागरिक, अ, समविचारी संघटना, पक्ष आणि अ, पूर्णा तालुक्यातील अ, विशेष करून ह्या सर्वच अ, लोकांना म्हणजे भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी आणि त्यानंतर अम, इतर समविचारी संघटना, डाव्या आंबेडकरी संघटना ज्या आहेत, चळवळीचे संघटना पक्ष आहेत, या सर्वांना मी विनंती करतो की आपण अ, सभेला अ, जास्तीत जास्त संख्येने राहावं आणि सोबतच आर्थिक मदतसुद्धा करावी. धन्यवाद.